आगामी लोकसभा निवडणुकीच्या दृष्टीनं केंद्र आणि राज्य सरकारांची यशोगाथा तळागाळापर्यंत पोहोचवली पाहिजे, याकरता भाजपाचे राष्ट्रीय अध्यक्ष JP Nadda यांच्या मार्गदर्शनाखाली गाव चलो अभियान दिनांक 4 फेब्रुवारी ते 11 फेब्रुवारी 2024 या कालावधीत संपूर्ण देशभर राबवण्यात येत आहे. याचाच भाग म्हणून रत्नागिरी जिल्ह्यातही या अभियानाची सुरुवात होत आहे. ही योजना दक्षिण रत्नागिरी जिल्ह्यातील सर्व गावांमध्ये राबवण्यात येणार आहे, अशी माहिती गाव चलो अभियानचे जिल्हा संयोजक सचिन वहाळकर यांनी दिली. या अभियानाबद्दल माहिती देण्यासाठी रत्नागिरी जिल्ह्यातील भाजपा कार्यालयामध्ये पत्रकार परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी जिल्हाध्यक्ष राजेश सावंत, सचिन वहाळकर, सतेज नलावडे, ऋषिकेश केळकर, मंदार खंडकर, उमेश कुलकर्णी आदी उपस्थित होते.
ज्याच्यामध्ये आमचे राष्ट्रीय अध्यक्ष JP Nadda साहेब आणि आपले लाडके पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी गाव चलो अभियानाची घोषणा संपूर्ण देशामध्ये केली. तर हा फ्लॅगशिप प्रोग्राम आहे आपल्या पक्षाचा आणि 7 लाख गावांपर्यंत या अभियानाच्या अंतर्गत आमचे प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते विस्तारक म्हणून जाणार आहेत. हे अभियान 4 ते 11 फेब्रुवारी या दरम्यान संपूर्ण देशभर केलं जाणार आहे. दक्षिण रत्नागिरीचा अभियान प्रमुख म्हणून जबाबदारी माझ्यावरती आहे. माझ्या जोडीला अशोक वाडेकर संयोजक, सहसंयोजक म्हणून आहेत. तसंच डॉक्टर अजित जोग हे आपले संगमेश्वर तालुक्यातले आपले कार्यकर्ते, पदाधिकारी आहेत, ते याच्यासोबत असणार आहेत. त्याची थोडक्यात माहिती मी आपल्याला याच्यामधनं देतो. गेली 10 वर्ष देशामध्ये माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली एक सक्षम सरकार आहे. या कालावधीमध्ये अनेक मोठ्या प्रमाणावरती विकास कामं असतील, इन्फ्रास्ट्रक्चरची डेव्हलपमेंटची कामं असतील, वेगवेगळ्या योजनांच्या माध्यमातून देशातील खालच्या नागरिकांना, सर्वसामान्य नागरिकांना मिळणारे लाभ असतील आणि अशा लाभार्थींची संख्या 1 करोडोमध्ये या देशात आहे. आणि करोनाचा काळ याच्यामध्ये गेला, तोही मोदी असल्यामुळे समर्थपणे संपूर्ण भारताने त्याचा मुकाबला केला. आता ह्या 10 वर्षातल्या ज्या अचिव्हमेंट्स आहेत पक्षाच्या, केंद्र सरकारच्या, त्याच्या त्या लोकांपर्यंत घेऊन जाणे. आपल्याला माहिती आहे की फेब्रुवारी एंड किंवा जानेवारी मार्चच्या फर्स्ट वीकमध्ये आचारसंहिता लागेल आणि त्याच्या आधी, निवडणुकीच्या आधी सर्व देशभर राबवलं जाणारं हे पक्षाचं शेवटचं अभियान याच्यामध्ये असेल की ज्याच्यामध्ये आमच्यासारखे प्रमुख पदाधिकारी, ज्याच्यामध्ये माजी लोकप्रतिनिधी असतील, माजी जिल्हाध्यक्ष, माजी तालुकाध्यक्ष, विद्यमान जिल्हा पदाधिकारी, तालुक्याचे सर्व पदाधिकारी आणि लोकप्रतिनिधी किंवा जे कार्यकर्ते की ज्यांना राजकीय चांगल्या प्रकारची जाण आहे, असे सर्वसाधारणपणे कार्यकर्त्यांची नावं निश्चित करून दक्षिण रत्नागिरीमध्ये 869 बूथ आहेत, तर याच्यामधनं 450 विस्तारक हे गावांमधनं जातील. त्यांनी 24 तास या गावामध्ये ते राहणार आहेत, आपल्या दिलेल्या आपलं गाव सोडून ते दुसऱ्या गावामध्ये जाणार आहेत आणि तिथे काही त्यांनी कामं करायचे आहेत. तिथला बूथचे आमचे बूथ प्रमुख, शक्ती केंद्र प्रमुख किंवा बूथ समिती सदस्य त्यांच्यासोबत असतील आणि इलेक्शन मोडमध्ये आमच्या कार्यकर्त्यांना आणणं आणि इलेक्शन प्रचाराची सुरुवात जणू काय आहे अशा पद्धतीने त्यांनी तिथे गावात जायचंय, काम करायचंय. ह्याच्यामध्ये सर्वसाधारणपणे जी काही कामं करायची आहेत त्याची थोडक्यात एक रूपरेषा मी तुमच्या समोर मांडतो. त्यांनी पहिले आमच्या बूथमध्ये जाऊन बूथ प्रमुख, शक्ती केंद्र प्रमुख यांची एक बैठक घ्यायची आहे. त्याच्यामध्ये तिथली बूथ समिती सक्षमपणे आहे की नाही हे ते व्हेरीफाय करतील. तिथे व्हॉट्सअप ग्रुप जो पार्टीच्या माध्यमातून चालवला जातोय तो कशा पद्धतीने चालतोय किंवा तो करायला लागणार आहे का त्याची ते माहिती घेतील. हे संघटनात्मक एक काम त्यांनी प्रत्येक विस्तारकांनी त्याच्यामध्ये करायचं आहे आणि त्याच्यानंतर ते त्या गावातल्या किंवा वाडीतल्या प्रमुख लोकांच्या गाठीभेटी घेतील. त्यांचं जनमत, जनमानसा, सर्वसामान्य माणसाचं मत काय आहे केंद्र सरकारबद्दल, या लाभार्थींचं त्या गावात आता लाभार्थी कोण आहेत. आता आपल्याकडे दक्षिण रत्नागिरीमध्ये मोठ्या प्रमाणावर शेतकरी सन्मान आणि आयुष्यमान भारत किंवा गरीब कल्याण योजनेअंतर्गत ज्यांना गेले 4 वर्ष मोफत धान्य मिळतंय असे लाभार्थींची संख्या जी आहे, मातृवंदनाच्या खाली काही आपल्या भगिनी माता आहेत की ज्यांना याच्यात लाभ मिळालेला आहे, काही शौचालयांचे लाभार्थी ग्रामीण भागात आहेत, घरकुल प्रधानमंत्री घरकुल आवास योजनेचे लाभार्थी आहेत, जलस्वराज्य योजना संपूर्ण रत्नागिरी जिल्ह्यामध्ये प्रत्येक गावात जिथे पाण्याची योजना झालेली नाही तिथे राबवण्याचं काम सुरू आहे, तिथले लाभार्थी आहेत. अशा पद्धतीने शहरी भागामध्ये आयुष्यमान भारतचे लाभार्थी आहेत, तसंच ज्यांना सबसिडी मिळाली आहे पहिल्या घरासाठी 2-2.5 लाख रुपयाची, अशी लाभार्थींची संख्या आहे. आणि दक्षिण रत्नागिरीचा जर विचार केला तर या दक्षिण रत्नागिरी किंवा रत्नागिरी जिल्ह्यामध्ये ही सर्व संख्या काही लाखात आहे. आता ही लाखातली संख्या आहे, ते आमचे विस्तारक जेव्हा जाणार आहेत तेव्हा त्यांनी त्या गावात किती जणांना त्याचा लाभ मिळाला आहे, कशा पद्धतीने त्यांनी हे केलंय, ते त्यांच्या गाठीभेटी घेणार आहेत, त्यांच्याशी संवाद साधणार आहेत, त्यांना ती योजना मिळवण्यात कुठची अडचण आली का, त्याच्यातला आणखीन कोण त्यातनं वंचित आहेत का, ज्या गावात जी योजना पोचलेली नसेल अजूनपर्यंत त्याची माहिती त्याच्यातनं दिली जाईल. अनुसूचित जाती जमातीचे लोक आहेत, तिथले प्रमुख आहेत, त्या वाडीमधनं आमचे हे विस्तारक फिरतील, ते त्यांना जाऊन भेटतील, त्यांना केंद्र सरकारने केलेलं कामाची माहिती देतील. 370, राम मंदिर किंवा सर्जिकल स्ट्राईक असे अनेक राष्ट्रीय स्तरावरच्या ज्या देशहिताच्या ज्या गोष्टी झाल्या आहेत त्याच्या व्यतिरिक्त ग्रामीण भागामधल्या माणसासाठी किंवा स्थानिक माणसासाठी मोदी सरकारच्या माध्यमातून किंवा केंद्र सरकारच्या माध्यमातून त्या गावातल्या लोकांपर्यंत काय पोचलंय याची सुद्धा ते लोकांना माहिती देतील, त्यांच्याशी संवाद साधतील. खेळाडू असतील त्या गावामध्ये चांगले विशेष प्रावीण्य मिळवणारे तर त्यांची गाठभेट घेतली जाईल. शाळेतल्या विद्यार्थ्यांशी त्यातनं संवाद साधला जाईल. जो नवमतदार आहे, जो आता नवीन यादीमध्ये समाविष्ट झाला आहे, जो पहिल्यांदा मतदान करणार आहे त्याच्याशी ते संवाद साधतील. अशा प्रकारचे विविध एक 17-18 कामं जी आहेत ती ते या 24 तासांमध्ये करतील. आता त्यातली अपेक्षा अशी आहे की या विस्तारकाने तिथेच सकाळी तो त्या गावात गेला तर त्याने रात्रीचा मुक्काम पण तिथेच करायचा आहे आणि दुसऱ्या दिवशी त्याने यायचं आहे. आणि ह्याच्यानंतर ह्या सर्व 450 विस्तारकांकडनं आम्ही त्याचा फीडबॅक फॉर्म जो आहे तो भरून घेणार आहोत. तो प्रदेशाने किंवा राष्ट्रीय स्तरावरून आम्हाला आलेला आहे, ज्याच्यामध्ये विविध प्रश्न आहेत. त्या बूथमधली राजकीय स्थिती काय आहे आत्ताची आणि तो बूथ कसा आम्हाला 50% किंवा 51% येणाऱ्या आगामी इलेक्शनमध्ये मतदानाच्या रूपाने नेता येईल त्याची आखणी या गाव चलो अभियानाच्या निमित्ताने आम्ही सर्वजण करणार आहोत. जे विस्तारक आज जाणार आहेत, प्रत्येक आमचे 8 मंडल एकूण दक्षिण रत्नागिरीमध्ये आहेत, म्हणजे 8 तालुका अध्यक्ष किंवा शहराध्यक्ष आमचे आहेत. या प्रत्येकाच्या मंडलामधनं त्यांच्या गावातल्या विस्तारकांची यादी घेण्याचं काम सुरू आहे. त्यांच्या बैठका सोमवारपासून सुरू होतील आणि ती बैठक झाली की एक दिवस हे सर्व विस्तारक त्या नेमून दिलेल्या गावामध्ये जातील आणि ह्या स्वरूपाची कामं करतील. याच्यामध्ये संघटनात्मक काम आहे, पहिलं बूथची बैठक किंवा त्याच्यासाठी 1.5-2 तास आपल्याला ते सर्वजण देणार आहेत, परंतु मोठ्या प्रमाणावर हे काम लोकांच्यात जाण्याचं आहे, लाभार्थींशी संवाद साधण्याचा आहे आणि ज्या केंद्र सरकारच्या योजना आहेत ज्या त्या लोकांना मिळाल्या आहेत त्या लोकांना भेटणं आहे. जे ग्रामपंचायत सदस्य आहेत, तिथले माजी जिल्हा परिषद सदस्य आहेत, माजी लोकप्रतिनिधी आहेत, यांच्याशी संवाद साधायचा आहे, नवमतदारांशी संवाद साधायचा आहे. अशा प्रकारची कामं ते करतील, त्याचा सर्व फीडबॅक आम्हाला ते देतील आणि त्याच्यातून पुढच्या निवडणुकीमध्ये, येणाऱ्या निवडणुकीमध्ये त्या बूथमध्ये 50% किंवा 51% होणाऱ्या मतदानाच्या भारतीय जनता पार्टीच्या किंवा महायुतीच्या उमेदवाराला ते मतदान कसं मिळेल हे याचं नियोजन ह्याच्यामधनं होईल. आमचे जे बूथमधले कार्यकर्ते आहेत, आज संपूर्ण दक्षिण रत्नागिरीमध्ये बूथ प्रमुखांची रचना पूर्ण आली 869 बूथमध्ये, एक थोडेसे बूथ असतील परंतु 800 बूथ प्रमुख हे आमचे कार्यरत आहेत आज तिन्ही विधानसभा क्षेत्रामधनं. तर त्यांना इलेक्शन मोडवरती आणणं, त्यांना अलर्ट करणं, त्यांना येणारे प्रचारामध्ये कशा पद्धतीने लोक तुम्हाला प्रश्न विचारतील तर याच्या संदर्भात त्यांनाही काही त्यातली जाणीव करून देणं किंवा त्यांना त्याची एक रंगीत तालीम सुद्धा या गाव चलो अभियानाच्या निमित्ताने त्यांनी करणं अपेक्षित आहे. आणि अत्यंत महत्वाकांक्षी असं हे विविध आतापर्यंत 10 वर्षात मोदी पंतप्रधान झाल्यानंतर सर्वात पहिलं जे अभियान असेल ते सदस्य नोंदणीचं होतं. आणि आपणा सर्वांना ज्ञात आहे की 10 वर्षापूर्वी, 9 वर्षापूर्वी त्याची सुरुवात झाली आणि देशात 11 कोटी सदस्य भारतीय जनता पार्टीचे ऑनलाईन माध्यमातून झाले. हा विषय राजकीय इतिहासात पहिल्यांदाच घडला होता भारताच्या किंवा जगाच्या इतिहासात, आणि संपूर्ण देशात नव्हे तर सर्वात जगामध्ये मोठा सदस्य संख्या असलेला राजकीय पक्ष म्हणून भारतीय जनता पार्टी उदयास आली होती. त्याच्यानंतर अनेक अभियान आतापर्यंत झालेत. मी आता यापूर्वी म्हटल्याप्रमाणे या निवडणुकीच्या आधीच हे शेवटचं महत्वाकांक्षी अभियान आहे, ज्याच्यामध्ये स्वतः नरेंद्र मोदी असतील, अमित शाह असतील, नितीनजी गडकरी असतील, देवेंद्र फडणवीस असतील, चंद्रशेखर बावनकुळे असतील, ही सर्व जी नेते मंडळी आहेत. आता महाराष्ट्रातली 50 जणांची टीम आहे, जी कोर टीम आहे भाजपची, ज्याच्यामध्ये प्रमुख पदाधिकारी आहेत, ज्याच्यामध्ये आमदार आहेत काही प्रमुख, आणि प्रत्येक आमदार पासून तो खालचा जो आमचा मंडळातला पदाधिकारी आहे, जो खासदारापासून मंत्र्यापासून ते सर्वजण या गावचलो अभियानामध्ये सहभागी होणार आहेत. आणि त्याचा संपूर्ण मॉनिटरिंग प्रदेशाकडनं केलं जात आहे. त्या फीडबॅक फॉर्म त्यातले भरून घेतले जाणार आहेत. जिथपर्यंत तो फीडबॅक फॉर्म येत नाही तिथपर्यंत हे अभियान पूर्ण झालं असं म्हणता येणार नाही. परंतु दक्षिण रत्नागिरीमध्ये 11च्या ऐवजी कदाचित 3-4 दिवस मागे पुढे होतील. 15 फेब्रुवारीपर्यंत हे अभियान जिल्हाध्यक्ष राजेशजी सावंत यांच्या नेतृत्वाखाली आणि 3 विधानसभा प्रमुख आमचे जे आहेत यांच्याही नेतृत्वाखाली हे सर्व अभियान राबवलं जाईल. आज आम्ही जिल्ह्याचे जसे संयोजक आहोत तसे प्रत्येक मंडळाचे संयोजक यातनं नियुक्तीची प्रक्रिया पूर्ण झाली आहे आणि सोमवारपासून आमच्या या सगळ्या बैठका सुरू होतील आणि त्याच्या पुढे एक दिवस प्रत्येक प्रमुख पदाधिकारी हा आपलं गाव सोडून दुसऱ्या गावामध्ये गेलेला असेल या अभियानासाठी. याची थोडक्यात माहिती मी आपल्याला दिली आहे. आपण ती आपल्या सर्व मीडियाच्या माध्यमातून लोकांपर्यंत ती पोहोचवावी.
भाजपानं या अभियानाच्या माध्यमातून हे दाखवून दिलं आहे की ते येत्या निवडणुकीसाठी सज्ज आहेत. Mushtaq Khan, my Kokan, Ratnagiri.
My Konkan subscribe करण्यासाठी लाल बटनवर क्लिक करा आणि त्यानंतर येणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करून सर्व अपडेट्स आपल्या मोबाईलवर मिळवा.